त्यांनी जे ड्रायव्हर्स भरती केले या कंपनींनी, त्यांच्यावरती बी एस टीचं नियंत्रण राहिलं नाही. कुठूनही माणूस आला, त्याच्याकडे फक्त ड्रायव्हिंग लायसन्स आहे, एक वर्षाचा बॅच जुना आहे, एवढं बघितलं आणि त्याला. बी एस टीमध्ये अशी परिस्थिती नव्हती. बी एस टीला आपल्या ड्रायव्हर नेमणूक केल्यानंतर त्याचं खडतर प्रशिक्षण, दिंडोशीला आमचं एक स्पेशल ट्रेनिंग सेंटर आहे, त्या ट्रेनिंग सेंटरमध्ये आमचे प्रशिक्षित स्टाफ आहे, आमचे मोस्ट एक्सपिरियन्स जे ऑफिसर्स आहेत ते त्या ठिकाणी लेक्चर्स देतात, ते त्यांच्याकडून लेखी गोष्टी समजावून देतात, त्यानंतर त्यांना लाईनवरती घेऊन जातात, स्वतः ऑफिसर मागे उभा असतो, त्याची ड्रायव्हिंगची हॅबिट कशी आहे काय आहे ते बघितलं जातं. त्यानंतर त्याला चढ उतार, बस स्टॉप आल्यावरती काय करायचं, सिग्नल आल्यावरती काय करायचं, पॅसेंजर उतरतोय चढतोय याची कशी काळजी घ्यायची, ह्या सगळ्या गोष्टीचं शिक्षण दिलं जायचं आणि त्याला सुरुवातीला प्रोबेशन पिरियडवर ठेवलं जायचं. इथे तसा प्रकारच नाहीये, इथे त्याला थेट नेमलं जातं आणि मग असे अपघात घडायला लागलेले आहेत.